माणसासारखे वाग रे माणसा, तुला कधी रे कळणार. मेल्यावरती तुझी माणसे तुला रे जाळणार. मेल्यावरती तुझी माणसे तुला रे जाळणार. गर्व तुला पैशांचा तुझा नाही टिकणार. जसा आला तसाच जाशील, सारे इथेच राहणार, सारे इथेच राहणार. माणसासारखं वाग रे माणसा, तुला कधी रे कळणार. मेल्यावरती तुझी माणसे तुला रे जाळणार. मेल्यावरती तुझी माणसे तुला रे जाळणार, तुला रे जाळणार. आई बाप भाऊ बहीण नाही कामी येणार. सगळे सोयरे खेळ सारा लांबून बघणार. सगळे सोयरे खेळ सारा लांबून बघणार. माणसासारखे वाग रे माणसा, तुला कधी रे कळणार. मेल्यावरती तुझी माणसे तुला रे जाळणार. मेल्यावरती तुझी माणसे तुला रे जाळणार, तुला रे जाळणार. आले किती गेले किती नाही हिशोब लागणार. उडू नको हवेमध्ये हरीच तारणार. उडू नको हवेमध्ये हरीच तारणार. कृष्ण कन्हैया मुकुंद गोविंदा संकटी धावणार. माणसासारखे वाग रे माणसा, तुला कधी रे कळणार. माणसासारखे वाग रे माणसा, तुला कधी रे कळणार. मेल्यावरती तुझी माणसे तुला रे जाळणार. मेल्यावरती तुझी माणसे तुला रे जाळणार. खूप झाले धनवान इथे थरावरचे थर, फुकट वाया गेले नाही गेला पैसावर. फुकट वाया गेले नाही गेला पैसावर.
माणसासारखे वाग रे माणसा, तुला कधी रे कळणार. माणसासारखे वाग रे माणसा, तुला कधी रे कळणार. मेल्यावरती तुझी माणसे तुला रे जाळणार. मेल्यावरती तुझी माणसे तुला रे जाळणार. मेल्यावरती तुझी माणसे तुला रे जाळणार. जय हरी, जय हरी, जय हरी. लेखक Bhalchandre Ahire, बुपखेलकर, बुपखेलकर, बुपखेलकर.